प्रणाम. माझे फेसबुक फ्रेंड गंगाधर जोशी यांनी विनय जोशी यांची एक फेसबुक पोस्ट मला पाठवली. खूप विस्तृत आहे, परंतु मला असं वाटतं की त्यातला निदान महाराष्ट्राचा जो भाग आहे तो खरोखरच आपण सिरियसली वाचला पाहिजे, लक्षात घेतला पाहिजे. आणि त्याने असं म्हटलं आहे सुरुवातीला की योगींच्या उत्तर प्रदेशमध्ये खरोखरच सर्व प्रकारची क्रांती होती आहे, पण महाराष्ट्रातलं चित्र काय आहे? थोड्या दिवसांनी आपल्या लोकांना उत्तर प्रदेशमध्ये जावं लागेल आणि उत्तर प्रदेशमध्ये लोक महाराष्ट्रात येणार नाहीत, दक्षिणेचे पण येणार नाहीत. त्याची कारणं दिलीत, पण ती खूप विस्तृत असल्यामुळे फक्त महाराष्ट्रातील वर्तमान औद्योगिक संस्कृती हा जो त्यांचा भाग आहे तो तेवढा मी तुम्हाला वाचून दाखवतो आहे. पण it's a must for you, समजून घेणं आवश्यक आहे. त्यांनी फॉरवर्ड केलेली पोस्ट आहे. आपल्या राज्यात औद्योगिक पट्ट्यामध्ये सुरू असलेला छुपा आतंकवाद अत्यंत चिंताजनक पातळीवर पोचलेला आहे. फडणवीसांनी मध्ये उल्लेख केला की स्थानिक पातळीवर गुंडगिरी भयंकर वाढली आहे, त्यामुळे उद्योग बाहेर जात आहेत. तेच मुद्दा आहे. राजकारणी, त्यांचे स्थानिक कार्यकर्ते उर्फ गुंड आणि त्यांना कव्हर देणारे पोलीस आणि प्रशासनाचे अधिकारी अशी एक अदृश्य आणि अभेद्य रचना आपल्या राज्यात जागोजागीच्या औद्योगिक वसाहतीत अत्यंत शांतपणे कार्यरत आहे. कुणाला आवाज उठवण्याची सोय नाही. मला मी स्वतः याचा साक्षीदार आहे. मी स्वतः एका कंपनीकरता कन्सल्टंट म्हणून काम करतो. तिथे MIDCच्या लोकांनी त्याच्याकडून काय म्हणतात त्याला प्रायमरी स्वरूपाच्या परवानगीकरता जवळजवळ 2 कोटी रुपये उकळले आणि मी पाहिलं त्यांना, ते त्यांनी येऊन कलेक्ट केलेले तिथे. आणखीनही खूप सांगण्यासारखे आहेत, पण आता तो काय म्हणतोय ते महत्त्वाचं आहे. माथाडी कामगार कायदे वापरून उद्योगांना पिळून काढून युनियन बाजू करून संप आणि हिंसाचार करून महाराष्ट्रातले उद्योग राज्य सोडून कर्नाटक किंवा गुजरातला कसे जातील याची काळजी युनियन लीडर आणि त्यांचे राजकीय पाठीराखे घेत आहेत. अगदी 100% सच्च आहे, सख्य आहे. आपल्या मागण्या न मानणाऱ्या कंपनी व्यवस्थापकांना बेदम मारहाण करून हव्या त्या मागण्या मान्य करून घेण्यात हे सगळे गुंड वाकबगार आहेत. आणि तरीही ऐकले नाही, हे तर याचा तर पुरावा माझ्याकडे आहे, तरीही ऐकले नाही तर प्रदूषण नियंत्रण बोर्डावर बसवलेला नेत्यांचा कार्यकर्ता थेट कंपनी बंद करायची नोटीस पाठवून व्यवस्थापनाला गुडघ्यावर आणतो. हे तर संपूर्ण समूहाबद्दल औद्योगिक मी सांगितलं होतं मागच्या वेळी की पर्यावरण खात्याच्या मंत्र्यांनी दरवर्षी 5 कोटी रुपये घ्या म्हणून सांगितलं होतं, द्या म्हणून सांगितलं होतं आणि सगळे मिळून 5 कोटी रुपये दरवर्षी त्याला मिळून देत होते. मी तर नाव घेतलं होतं त्याचं. आता तो नाही आहे मंत्री सध्याच्या ह्याच्यात. जवळच्या कंपन्यांच्या खर्चाने युनियन लीडर त्यांच्या ताब्यात असलेल्या ज्या कंपन्या असतात त्याच्या नुसते त्यांच्या खर्चाने युनियन लीडर आपल्या घरातील लग्ने, जेवणावळी, वर्षभरात होणारे सण आणि उत्सव साजरे करतात, ते वेगळेच. माणगावच्या त्यांनी उदाहरण दिलं आहे, कोरियन स्टील कंपनीत कंपनीने स्थानिक आमदार, खासदार यांच्या धमक्यांना न जुमानता ताठ उभं राहण्याचा प्रयत्न केला, तेव्हा 3 कोरियन अधिकारी आणि 4 भारतीय अधिकारी यांच्यावर थेट ॲट्रॉसिटी दाखल करून रायगड पोलिसांनी एक पराक्रम करून दाखवला. शिवाय MIDCचे प्लॉट सरकारी शुल्क भरून त्याची मंजुरी मिळालेली असतानाही त्याचं पत्र हातात येण्यासाठी मंत्र्याच्या भावाने 5 कोटी रुपये घेतले. छोट्या छोट्या प्रकरणात कसे हे तुम्हाला दिसतं ना. आपण जजवर बोलतो आहोत आता, त्याच्यावर बोलण्यासारखं खूप आहे, ते न्यायालयीन याच्यामध्ये येतं म्हणून लोक अजून गप्प आहेत. पण मंत्र्यांपेक्षा भ्रष्टाचारी IAS IPS आहेत आणि त्यांच्याहीपेक्षा भ्रष्टाचारी न्यायाधीश आहेत, असं एकंदर समीकरण निर्माण होत आहे. करोना काळात एका मराठी उद्योजकाने 3500 कोटी रुपयांच्या औषध निर्मिती प्रकल्पासाठी MIDC plot मागितला तर त्याच्याकडे संबंधित मंत्र्याने माणसे पाठवून 49% भागीदारी मागितली. पैसे न देता 49% भागीदारी. मग तो उद्योजक गुजरातमध्ये गेला. या कथा न संपणाऱ्या आहेत. महाराष्ट्रातील उद्योग क्षेत्राची पिळवणूक हा मोठ्या शोधनिबंधाचा विषय आहे. उद्योग इथे असेपर्यंत त्याची जीवघेणी पिळवणूक करायची आणि राज्य सोडून गेल्यावर गुजरातने उद्योग पळवला म्हणून रडारड करायचं आहे, ही आपली बेशरम राजकीय संस्कृती आहे. हे जे गुजरातला गेले म्हणून ओरडतात ना, त्यांचेच लोक मॅक्झिमम या कंपन्या पळवून लावण्यामध्ये वाकबगार आहेत. वेगळं काय सांगायची गरज आहे का? कोण का का करतात तेच होय. राज्यातील उद्योगांना त्रास देणाऱ्या गुंडांवर मोक्का अंतर्गत कारवाई करणार अशी घोषणा अजितदादा पवार यांनी केली होती. म्हणजे काय राज्य दर्जाच्या राज्यात आपण राहतो हे तुमच्या लक्षात आले. परंतु यापैकी एकाही प्रकरणामध्ये अजितदादांनी खरोखरच मोक्का लावल्याचे उदाहरण नाही. फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यांना सांगा इथे का रडता, असंही अजितदादा म्हणाले. इथल्या औद्योगिक अत्याचारांवर लिहिल्यावर त्याच्या खाली ही प्रतिक्रिया येईल, कारण कुठे काय बोलावं लिहावं याचा ताळतंत्र न उरलेल्या राज्यात आपण जगतो आहोत. औद्योगिक संस्कृती सुधारण्याची जबाबदारी एका फडणवीसांची नाही तर ती सगळ्यांची आहे. मुख्यमंत्री म्हणून ते जी पावलं उचलतील त्याला जातीय, राजकीय किंवा लांब सापडेल तो मुलामा लावण्यासाठी इथले पत्रकारांच्या लॉब्या आणि राजकारणी तयार झालेले आहेत.
कशा प्रकारे मी हे वेळोवेळी सांगितलेले आहेत पुढल्या गोष्टी की सण, वार, वार्षिक उत्सव, मिरवणुका, क्रिकेट स्पर्धा, नेत्यांचे वाढदिवस, निन्या निवडणुका हे मराठी उद्योगांचं पासून सगळ्या उद्योगांचं शोषण करण्याचे प्रमुख अड्डे बनलेत आणि नवा एक वर्ग निर्माण झालेला आहे. हे सगळं तपशील मी वेळोवेळी दिलेले आहेत, पण एकच त्यांनी सांगितलं आहे की हे सगळी जी चाललेली खंडणी वसुली त्यामुळे महाराष्ट्रामध्ये उरले सुरले उद्योग पुढल्या 2 दशकात तुम्हाला गुजरात, उत्तर प्रदेश इकडे जायलेले दिसतील आणि योगी एक वेगळं अरिथमॅटिक तिकडे बसवत असताना आपले हाल हाल करतोय आपण उद्योजकांचे. हा मुद्दा मी मांडला होता, आज मला पुराव्यासकट मिळाला. विनय जोशी, तुमचे आभार, धन्यवाद.